अच्छा माझं नाव सतीश पूजा आहे आम्ही टी आय फार बलून फेस्टिव्ह हैदराबादून आलेलं आहे आणि हे हे इन्स्ट्रुमेंट आहे हे टेलिस्कोप आहे हे म्हणतात वन मीटर टेलिस्कोप आहे हे इन्फ्रा टेलिस्कोप आहे त्याच्यामधून आम्ही तारेचं स्टडी करतात तारे कसे बनतात ते स्टडी करतात त्याच्यामध्ये इन्फ्रा टेलिस्कोप आहे त्या वेवलांमध्ये आम्हाला बघायच्यासाठी आम्ही वरती थर्टी टू मिनिट वरती आहे ना ते बलूनमध्ये पाठवतात ते रात्रीचे सकाळी पडून स्टारचे ऑब्झर्वेशन करतात त्याच्यानंतर ते आमच्या ऑब्झर्वेशनंतर ते आम्ही बलून कट करतात आणि ते कुठे लँड होते आम्ही विंड पॅटर्न स्टडी करून तेव्हा लॉन लँड करतात ते कधीवर ते आता झाल्यानंतर आम्ही कट झाला ते आता लँड आता इकडे झाला आहे सांगोला डिस्ट्रिक्टमध्ये त्यात आम्ही रिकवरी करायला आलं आहे म्हणजे याचा उद्देश आहे तारेच्या स्टडी करणं तारे कसे बनतात ते पण आम्ही डो का ते वे इन्फ्राट आहे ते आम्ही याच्यामध्ये आमच्या डोळ्यातून बघू शकत नाही त्यासाठी याच्यामध्ये स्पेशल इन्स्ट्रुमेंट आहे इन्फ्रंट कॅमेरा आहे आणि स्पेक्ट्रोमीटर आहे त्यासाठी आणि ते वेवलन ते कालीपर्यंत पोहोचत नाही त्यासाठी आम्हाला ते वेवलन बघण्यासाठी आम्ही टे बलूनमधून हे टेलिस्कोपला वरती पाठवतात आपण थर्टी टू कुलंमध्ये आहे तिकडे हे आमच्या ऑब्झर्वेशन झाल्यानंतर आम्ही ते बलून काप कापतो म्हणजे रात्री ते सकाळीपर्यंत ऑब्झर्वेशन येतात नंतर काय सोरी येतात आम्ही ऑब्झर्वेशन करू शकत नाही त्यासाठी आम्ही सकाळी कापलं तर आता इकडे येऊन लँड झाला आम्हाला रफली आयडिया असतात ते इकडे लँड होणार मग कधी कधी काय ते का थोडे विंडच्या इकडे तिकडे होऊन ते थोडे रॉंग डायरेक्शनमध्ये जातात असं असं आहे लोकांच्या मनात भीतीचं वातावरण हो आहे काय सांगू शकता त्यासाठी आम्ही याच्यामध्ये लेबर सगळे लावतात की हे आमच्या हे इन्स्टिट्यूटचं इन्स्ट्रुमेंट आहे म्हणून ते कोणाला भेटलं तर आम्हाला इन्फॉर्म करा माझ्या काही गावण्याची काही अशा रिसर्चच्या इन्स्ट्रुमेंट लोकांना माहीत नसतात या ठिकाणी जे बलून पडलं त्या ठिकाणी गाड्यांचं वगैरे नुकसान झालंय त्याबद्दल आपण काय सांगू सांगा लोक आता येतात ते नंतर हे व्हेरीफाय करतात काय नुकसान झालंय ते नंतर का ते काय द्यायच्या ते द्यायच तीस चाळीस ते एवढे लांबक येणं कमी असतं यासाठी यावेळी काय विंड स्पीड थोडं जास्त होतं त्यासाठी नाहीतर नॉर्मली आंध्र प्रदेश मध्ये कर्नाटक मध्ये इकडेच लँड होतं